नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. एक जुलैपासून राज्यात चार मोठे निर्णय लागू. राज्य सरकारची मोठी घोषणा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि मोठे निर्णय राज्य सरकारने जाहीर केले आहेत. महिलांसाठी लाडकी बहीण योजना राज्यामध्ये एक जुलैपासून लागू होणार आहे. त्यासाठी अर्ज कोणी आणि कसा करावा त्या संदर्भात माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही totalmarathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना खरीप दोन हजार तेवीस चोवीससाठी दोन हेक्टर मर्यादेमध्ये पाच हजार रुपये देण्याची घोषणा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी केली. तसेच गाईच्या दुधासाठी एक जुलैपासून प्रति लिटर पाच रुपये अनुदान राज्य सरकारकडून देण्यात येईल असं पवार म्हणाले. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी विधानसभेत अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. यावेळी शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न केले आहेत. त्यानंतरची मोठी बातमी बघा, राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत शिंदे सरकारचा दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी घोषणा करण्यात आली आहे. अजित पवार यांनी शेतकरी वीज माफीचा निर्णय जाहीर केला आहे. शेती कृषी पंपाचे वीज बिल माफ करण्याचा निर्णय आता राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आला आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांना या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, महाराष्ट्रामध्ये पावसाळी अधिवेशन सुरू झालं आहे. विधिमंडळामध्ये आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बजेट मांडलं आहे. या बजेटमध्ये महिलांसाठी खास घोषणा केल्या आहेत. गृहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी राज्य विधिमंडळ पावसाळी अधिवेशनामध्ये अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. त्यांनी अंतरिम अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी मोठी घोषणा केली आहे. महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. यासाठी दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात येणार आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून ही योजना सुरू होणार आहे. ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये दोन पूर्णांक पन्नास लाखांपेक्षा कमी आहे त्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे.